कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. दिनांक 17/1/2024 रोजी कोंढवा पोलीस स्टेशन येथे वरील पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे साहेब यांना भेटून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल भाजपा मुंबई FC या ट्विटर हँडलवरून अपशब्द वापरून बदनामी करणाऱ्या अज्ञात व्यक्तीवरती गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करण्यात यावी या उद्देशाने निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन पुणे शहर सचिव धर्मराज लांडगे, उपाध्यक्ष अजय साळवे, ट्रान्सपोर्ट विभाग उपाध्यक्ष मुक्तेश्वर माने, तसेच पत्रकार विशाल सरवदे आणि परमेश्वर सनादे आणि कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी तानाजी सुतकर, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.